नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Press संपादक आणि पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र शाखा लातूर आणि RPI यांच्या संयुक्त विद्यमानं लातूर येथे विश्वरत्न महामानव डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघाच्या राज्य महिला अध्यक्षा डॉ सुधाताई कांबळे तर प्रमुख पाहुणे म्हणून RPIचे डॉ सुधाकर गुळवे यांची उपस्थिती होती. सकाळी 10 वाजता आंबेडकर पार्क येथे dr babasaheb ambedkar यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर रक्तदान शिबिरात अनेक पत्रकारांनी रक्तदान केले. संध्याकाळी 5 वाजता गंजगोलाई येथे सुशोभित स्वागत स्टेज तयार करून डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. आपल्या भाषणात डॉक्टर सुधाताई कांबळे म्हणाल्या की dr babasaheb ambedkar यांनी अखिल मानवजातीला विषमतेच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी मोलाचे कार्य केले असून विश्वाला एक दिशा देण्याची कामी बाबासाहेबांचं योगदान मोठं आहे. पुढे बोलताना त्या म्हणाले, एवढ्या पत्रकार संघटना असल्या तरी press संपादक व पत्रकार सेवा संघ एकमेव संघ आहे जो प्रत्येक वर्षी dr babasaheb ambedkar यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत आहेत. आपल्या मनोगतात press संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे लातूर जिल्हाध्यक्ष लहुकुमार शिंदे म्हणाले की 90च्या दशकात प्राध्यापकी करत डॉक्टर बाबासाहेबांनी मूकनायक हे पाक्षिक चालवलं आणि त्यानंतर प्रबुद्ध भारत जनता ही पाक्षिके चालवून समाजाला दिशा देण्याचं काम केलं असून त्यांचं लिखाण म्हणजे आजही समाजासाठी आधारस्तंभच आहे. ज्येष्ठ पत्रकार शिरीषकुमार शेरखाने, डॉक्टर सुधाकर गुळवे, डॉक्टर सीतम सोनावणे, विजय गायकवाड, RPIचे चंद्रकांत चिकटे, अनंत लांडगे, हतीम शेख, ॲडव्होकेट राम वाकुडे, DL Waghmare व सर्व जयंती मंडळाचे अध्यक्ष यांचा यथोचित सत्कार करून महामानव चरित्र ग्रंथानं सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संतोष सोनावणे, पत्रकार शेरखाने, खंडेराव देडे, नितीन चाळक, विजय गायकवाड, हतीम शेख, अभिमन्यू सूर्यवंशी, महादेव पोलदासे, कावेरी विभूते, भागीरथी जयदेवी कांबळे, शिल्पा कांबळे, press संपादक व पत्रकार सेवा संघाचे पदाधिकारी, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि त्याप्रमाणे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिशा दिली आणि दिशा अतिशय योग्य आणि चांगल्या प्रकारे आत्मसात करूया. आणि त्याप्रमाणे
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.